पोर्नोग्राफी बघितल्यावर, आणि म्हणून ते अशा गोष्टी करतात. म्हणून तुम्ही पहा की जगामध्ये असं खूप चालतं, सेलिब्रिटीजमध्ये, इवन कॉमन लोकांमध्ये लग्न करतात, घटस्फोट देतात, नंतर परत काय वर्ष थांबतात, परत दुसरं लग्न करतात, दोन तीन वर्षांनी परत घटस्फोट देतात, परत काय वर्ष थांबतात, परत लग्न करतात, परत घटस्फोट करतात, चालतं, असं चालू असतं त्यांचं. पण हे परमेश्वराला आवडत नाही, ते त्यांना माहीत नाही आहे. प्रियानो, त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण आपलं काय? इवन ख्रिस्ती परिवारामध्ये, ख्रिश्चन फॅमिलीजमध्ये घटस्फोटचं प्रमाण वाढलेलं आहे. रिसेंट सर्वे म्हणतो की पंचवीस टक्के जे लग्न आहे ते घटस्फोटामध्ये संपतात. ही हकीकत आहे आणि ती स्वतः मी बघितलेली आहे, तुम्ही बघितले असाल, तुमच्या फॅमिलीमध्ये असेल. प्रियांनो, हे असं घडत आहे. आता ख्रिस्ती लोकांना तर माहीत असतं की देवाला या गोष्टी आवडत नाहीत, पण तरी त्यामध्ये ते पडतात. आणि दुःखाची गोष्ट की आपण बघतो की काय पास्टर्सचे पण घटस्फोट झालेला आहे, ते पण घटस्फोट देतात, दुसरं लग्न करतात. काय बिशप्स घटस्फोटित आहेत, घटस्फोट देतात आणि लग्न करतात. मग